दिनांक 1 जानेवारीला मध्यरात्रीच्या सुमारास घोटी पोलीस ठाणे हद्दीत मुंबई आग्रा महामार्गावर मुंडेगाव शिवारात ठाण्याचे रहिवासी असलेले किरण कावळे हे त्यांच्या मित्रासोबत होंडा सिटी कारमध्ये नाशिक बाजूकडे रस्त्यावर रात्रीच्या वेळी विश्रांतीसाठी थांबले होते. या दरम्यान मोटारसायकलवर आलेल्या अज्ञात तीन आरोपींनी त्यांच्या कारची पुढची काच फोडून लोखंडी कोयत्याचा धाक दाखवून मारहाण केली आणि त्यांच्याकडील सोन्याची चैन, मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण 70,570 रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीनं लुटमार करून नेला होता. या प्रकरणी घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या घटनेनंतर 13 जानेवारीला देखील अशाच प्रकारे तीन आरोपींनी मोटारसायकलवर येऊन दादरचे नवीन कुमार यांच्या टाटा हॅरियर कारच्या काचा फोडून कोयत्याचा धाक दाखवून मारहाण केली आणि रोख रक्कम आणि मोबाईल फोन असा एकूण 82,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीनं लुटमार करून नेल्याबाबत वाडीवरे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे आणि पथकानं वरील गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत तसेच त्यांनी गुन्ह्यात वापरलेल्या मोटारसायकल यावरून तपासाची चक्रे फिरवून गुन्हेगार हे नाशिक शहरातीलच असल्याचं निश्चित केलं. त्याचप्रमाणे पोलीस पथकानं नाशिक शहरातील नानावली, द्वारका तसेच उपनगर परिसरात सतत पाळत ठेवून सराईत गुन्हेगार तौफिक लुकमान पठाण उर्फ गफूर बस्ती, प्रवीण उर्फ चाफा निंबाजी काळे यांना शिताफीनं ताब्यात घेतलं. सदर आरोपींना विश्वासात घेऊन वरील गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्या तिसरा साथीदार मोहम्मद अनवर सय्यद याच्यासह मागील महिन्यात मोटारसायकलवर मुंबई आग्रा महामार्गानं घोटी आणि वाडीवरे परिसरात जाऊन रस्त्यावर थांबलेल्या वाहनांमधील प्रवाशांना कोयत्याचा धाक दाखवून गाडीच्या काचा फोडून मारहाण करून जबरीनं लुटमार केल्याची कबुली दिली आहे. यातील ताब्यात घेतलेले आरोपी तौसिफ पठाण आणि प्रवीण काळे यांच्या कब्जातून वरील गुन्ह्यांमध्ये जबरीनं चोरून नेलेले तसेच कब्जात मिळून आलेले 9 मोबाईल फोन तसेच गुन्ह्यात वापरलेल्या निळ्या रंगाची होंडा ॲक्टिव्हा मोटारसायकल तसेच पिवळ्या धातूची चैन असा एकूण 97,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी मोहम्मद अनवर सय्यद हा भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत अग्निशस्त्रे बाळगल्याचे गुन्ह्यामध्ये मध्यवर्ती कारागृह नाशिक रोड येथे न्यायालयीन कोठडीत आहे. यातील सर्व आरोपी हे नाशिक शहरातील रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी जबरी चोरी, दुखापत, आर्म ॲक्ट असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. वरील गुन्ह्यांच्या तपासात सदर आरोपींकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक निरीक्षक गणेश शिंदे, हवालदार नवनाथ सानप, विश्वनाथ काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, मनोज सानप, भूषण रानडे यांच्या पथकानं ही कामगिरी केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.